नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मेरठमध्ये राहणारा बॉलिवूड अभिनेता ललित मनचंदा याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यांच्या मृत्यूनंतर सर्वत्र खळबळ उडाली आहे. प्राथमिक तपासात आत्महत्येचे कारण मानसिक तणाव आणि वैयक्तिक समस्या असल्याचे सांगितले जात आहे. या अभिनेत्याचे वय 36 वर्षे होते. तसेच ललित मनचंदा याने अनेक बॉलिवूड चित्रपट आणि टेलिव्हिजन मालिकामध्ये छोट्या मोठ्या भूमिका केल्या होत्या. त्याने अलीकडेच खूप वेबसिरीज देखील काढल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसापासून मानसिक तणाव आणि वैयक्तिक समस्यांना सामोरे जात होता. असा काही तणाव असल्यामुळे त्याने टोकाचे पाऊल उचलले आहे आणि स्वतःचे जीवन संपवले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून ललित मनचंदा या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.